Hi friends, good morning. Shri Swami Samarth. कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे मजेत आणि मस्त असाल. तर स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर सकाळी पटक्यात सगळं आवरून झालं. मम्मीने भाजी टाकू टाकून दिली. वांग्याची दाणे लावून भाजी करायची होती. आणि मग मम्मी कपडे धुवायला चालली की म्हटलं चला तोपर्यंत मी पोळ्या वगैरे टाकून घेते. तर आम्हाला गावात जायचं होतं मैत्रिणींनो. गावात थोडंच काम होतं, जास्त काही मी शूट केलेला नाही आहे यावेळेस. बाकीची शॉपिंग करेल म्हटलं तेव्हा करेल म्हटलं शूट. तर आता पटक्यात पोळ्या वगैरे टाकून घेतो आम्ही, सगळे जेवण करून घेतो मैत्रिणींनो. मग गावात जायला निघू आम्ही. तर आता आम्ही गावात जायला निघालो आहेत मैत्रिणींनो, कारण मला फक्त वेदूच्या पैंजण करायचे होत्या. मी गावातलं कितकं शूट केलेलं नाही आहे, कारण गावात खूप गर्दी असल्यामुळे काही शूट केलं नाही मी. तर थोडं शूट केलं. मग नंतर मम्मीने डोस्यांचं टाकलेलं होतं. तर मग घरी येऊन परत मम्मीला डोस्यांचं पण मिश्रण मिक्सरमध्ये बारीक करायचं होतं. त्याच्यानंतर मग मम्मीने छान असे गरम गरम डोसे उतरवले. मग आम्ही गरम गरम सगळ्यांनी जेवण वगैरे केलं. तर गावात जाऊन फक्त मला वेदूच्या पैंजण बदलवायचे होत्या. जे जुन्या होत्या त्या दिल्या आणि नव्या केल्या तिला, कारण ज्या जुन्या होत्या त्या खूप तिला फिट्ट होत होत्या. म्हटलं चला दुसऱ्या करूया म्हटलं. तर इथे मग घरी आलो, फ्रेश वगैरे झालो, चहा वगैरे घेतलं. मग मम्मीने हे डोस्यांचं बारीक करायला घेतलेलं. तोपर्यंत आम्ही दोघे मायलेकी बाहेरच बसलेलो होतो. तर वेदुपा इथे मस्त छान अशी खेळत होती. मग मम्मीने मस्त डोश्यांचं केलं. तर छान असे डोसे केले होते माझ्या मम्मीने आणि त्याच्यासोबत बटाट्यांची भाजी केलेली होती. तरी ते पटक्यात आलू वगैरे शिजत टाकून दिले. तर मैत्रिणी तुम्ही म्हणत असाल की हे शेगडी कशी, तर ही मम्मीकडे खेडेगाव आहे, तर ही इलेक्ट्रॉनिक शेगडी आहे, इथे चालतं सगळं. तर आपल्या सिटीमध्ये काही चालत नाही, आपल्याकडे फक्त गॅस असतो. तर इथे बटाटे पण सोलून झालेले आहेत. तर इथे आता मम्मी डोस्यांची त आलूची भाजी करायची तयारी करते. मग नंतर माझे पप्पा पण आलेले आहेत, तिकडे तुम्हाला दिसतच असेल. तर वेदू बाबांकडे आहे तिच्या. तर पटक्यात मम्मीने डोसे उतरवले. मग आम्ही सगळ्यांनी गरम गरम खाल्ले. तर मैत्रिणींनो असा छोटाच ब्लॉग बनवला आज. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक अँड सबस्क्राईब करा बरं का. तर आता इथे मम्मी किती छान असा डोसा उतरवते, तुम्ही बघू शकता. ॲक्च्युली मम्मीकडे तावा नाही आहे, आता डोस्यांचा तावा घ्यायचा आहे मम्मीला, पण तावा तवा नसल्यावर पण मम्मीने खूप छान असे डोसे उतरवले मैत्रिणींनो. तर पटक्यात आम्ही सगळे बसून गेलो. आणि आता बाकीचा जो व्हिडिओ आहे मैत्रिणींनो तो तुम्हाला उद्या येईलच. जरा व्हिडिओ लेट टाकते कारण माझी तब्येत पण खराब आहे आणि कंटाळाच येतो व्हिडिओ बनवायला पण आणि एडिटिंग बिडिटिंग करायला. आता मम्मीकडे आले आराम करायला, तर मग आराम करूसच वाटतं. तर पटक्यात डोसे उतरवून मग आम्ही जेवण करायला बसून गेलो. तर चला मैत्रिणींनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि आता भेटूया पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. Bye friends, Shri Swami Samarth.